मी दीपक साटोडे, BAHUJAN SHAKTI NEWS Maharashtra राज्य कोपरगावमधून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपण बघू शकता कोपरगाव येथील पुणतांबा फाटा येथे खूप ट्रॅफिक जमा झाली आहे. पूर्ण गाड्यांना एकदम अडचणी झाल्या आहे. पोलीस पोलीस प्रशासन आपल्या पद्धतीने गाड्याचे एकदम म्हणजे नियोजन लावत आहे, पण ट्रॅफिक एकदम इतकी इतकी जाम झाली आहे की गाड्या जाण्याला कोणताही मा- बघू शकता मित्रांनो, इतकी ट्रॅफिक जाम झाली आहे की इथं पोलीस प्रशासनाला स्वतःला यावं लागले आहे ट्रॅफिक मोकळे करायला. हे दरवेळेस झालेलं आहे इथे. दरवेळेस इथे ट्रॅफिक जाम होती काही ना काही कारणावरून. त्याच्यामुळे इथे सर्वात अगोदर तर काहीतरी नियोजन करण्याची गरज आहे. ट्रॅफिक जाम खूप लांबपर्यंत लागलेली आहे. आता हे कोपरगावच्या पुणतांबा फाट्याचे रोजचे झालेले आहे. इथे कायमस्वरूपी ट्रॅफिक जाम होत राहते. पाहू शकता आपण. मित्रांनो, जामच जाम. पुणतांबा फाट्याचे नाव कृपया करून एकदा जाम ठेवले. दरवेळेसची बात झालेली आहे. दरवेळेस तेच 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 तेच.
माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा इतकं ट्रॅफिक जाम पाहिलं इथं. मी कायमस्वरूपी ऐकतो की पुणतांबा फाट्या फाट्याची हीच अवस्था आहे, कधी आले तर हीच अवस्था आहे. पण माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा एवढा ट्रॅफिक मी पाहिलंय, कधीच असं एवढं ट्रॅफिक कधीच मी पाहिली नाही, इतकी ट्रॅफिक जाम पहिल्यांदा पाहिलं माझ्या आयुष्यात. माझी मागणी अशी आहे की नगर मनमाडची अवस्था कायमस्वरूपी कव्हर राहणार आहे अशी ओके हो, म्हणजे आम्हाला पन पंचवीस वर्षापासून पाहतोय आम्ही ही अवस्था. हे क्लिअर केलं पाहिजे या प्रशासनाकडे माझी मागणी.
ट्रॅफिकच ट्रॅफिक. आपण पाहू शकता मित्रांनो, पुणतांबा फाटा हे ट्रॅफिकचे कायमस्वरूपीचे ठिकाण झालेले आहे. कोपरगाव तालुक्यातील पुणतांबा फाटा हे दरवेळेस इथंच ट्रॅफिक जाम होते. आपण बघू शकता. हे कायमस्वरूपी ना काहीतरी नियोजन करावे प्रशासनाने, ही सामान्य नागरिकांची माहिती मागणी आहे. बोला तिथं काहीतरी ट्रॅफिकच ट्रॅफिक,
मोका ट्रॅफिक आहे इथं, जाम आहे इथं मोका ट्रॅफिक.
जामच जाम. आपण बघू शकता मित्रांनो, कोपरगाव येथील पुणतांबा फाटा येथे कायमस्वरूपी ट्रॅफिक जाम होती. सरकारने लवकर लवकरात लवकर याच्यावर नियोजन करावे. थोडं इकडे करा. हे काय यांना.